अरे अय काय चाललंय तू काय घाल रे तू तू हा तू जय चटत पावड जगा पावड दाडवा करतो भगा तू काय म्हणतो तू मोठाय म्हणजे काय काय अरे तुम्ही एवढं तरी बरं या आईच्या पोटच्या तुम्ही दोघं सत्य भाऊ या ना तुम्ही अरे लहानपणी तुम्ही एकामेकाला घास तोडून विसरत नव्हते आणि करते मारित्या का मारित्या अरे आज तर तुम्ही आला ना त्याला तेरा दिवस सुतक धरावं लागेल लक्षात दे आणि त्याला काय झालं तर उद्या तो फूत त्याला घेऊन पाळणार आहे त्याला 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 सांग सांग ना सांग ना काय सांगतो त्याला सांगन त्याला सांग आणि उन्ह्या खातली घाण खाल्ल्याने पोट भरणार आहे सांग बरं सांगणार काही करीन जातो काही नाही करणार काही कस काही करीन आणि करू नका उलशा तुकड्यासाठी काय जीव घाता एकामेकाचा हा तुला कळत नाही का रे तू मोठा आहे अरे कोर्टात जा तुम्ही सगळे भाऊ भावाचे वैरी झाला ना सक्के भाऊ पक्के वैरी झाले ना आणि कोणासाठी करतो रे तुम्ही तुमच्या पोरांसाठी अरे पोरं तुम्हाला म्हातारपणी सांभाळते की याची गॅरंटी आहे का अरे त्या पोरासाठी तुम्ही आपल्या सख्ख्या भावाला मारायला निघाले थोड्या लाजा वाटू द्या लाजा अरे आज आहे उद्या नाही याची गॅरंटी नाही काय करायचं ना ते करा सुधरायचं तो सुधरा मला काय घंटा काय फरक पडत सुतले थागे उरले मागे उन काळजाचे सारे मशली